तर उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गट यांच्या वतीनं आपण पाहतोय की
करायचं काय? उद्धव साहेब
पालकमंत्री सावंत यांचा जाहीर निषेध करण्यात येतोय.
उद्धव साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी.
आपण गोलाई चौक या ठिकाणाहून लाईव्ह आहोत. आता काही टेक्निकल प्रॉब्लेममुळे आपला व्हिडिओ कॅन्सल झाला, त्यानंतर मी हा व्हिडिओ नवीन करतोय.
या गद्दार खेकड्याचं करायचं काय? आवाज कुणाचा? आवाज कुणाचा?
शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब तुम आगे बढ़ो, शिवसेना पक्ष प्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं.
सरदार ओम दादा राजे निंबाळकर साहेब तुम आगे बढ़ो, सरदार ओम दादा साहेब तुम आगे बढ़ो, आवाज कुणाचा?
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं. शिवसेनेचा.
आवाज कुणाचा?
शिवसेनेचा.
सर्वोच्च भाषेत बोलणाऱ्या सावंत करायचं काय? सर्वोच्च भाषेत वक्तव्य करणाऱ्या सावंत करायचं काय? शिवसेना पक्ष प्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
आपण पाहतोय शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण त्यांच्याकडून आपण पाहतोय, आपण प्रतिक्रिया घेणार आहोत. आपल्यासोबत तालुका प्रमुख ॲडव्होकेट जाधवर आहेत. काय सांगाल या वक्तव्याचा तुम्ही जाहीर निषेध करताय या ठिकाणी?
या जाहीर निषेधाच्या निषेध सभेच्या माध्यमातून या ठिकाणी मी आपला पत्रकार बंधूच्या माध्यमातून महाराष्ट्राला हे कळवू इच्छितो की काल तानाजी सावंत भूमपरंडा वाशीचे आमदार जे शिवसेनेच्या ओरिजिनल मतदानावर निवडून आले आणि परत गद्दारी केली, या गद्दाराचा इतका संयम तुटलेला आहे. लोकसभेची निवडणूक लागलेली आहे आणि अशा परिस्थितीमध्ये जागोजागी उद्धव साहेबांच्या शिवसेनेला जनतेमधून जो प्रतिसाद मिळतो त्यामुळे त्यांची भावना बिथरलेली अवस्था तयार झालेली आहे आणि अशा अवस्थेमध्ये बावचळलेल्या अवस्थेमध्ये त्यांनी मानसिक तोल ढळल्यासारखे काल मिरगावान या ठिकाणी एक छोटासा कार्यक्रम त्यांनी आयोजित केला, जे की काम पूर्वीच यापूर्वी झालेलं आहे आणि ते काम बघायला या म्हणून लोकांना तिथं बोलावलं आणि तिथे एक कार्यक्रम घेतला. तो कार्यक्रम घेण्याचा केवळ उद्देश हा होता की शिवसेनेच्या चरित्रहीन असे भाष्य करून शिवसेनेच्या आदर्श नेत्यांना बदनाम करायचं. आदरणीय उद्धव साहेब असतील, आदरणीय ओमराजे निंबाळकर असतील, आदरणीय माजी आमदार ज्ञानेश्वर तात्या पाटील असतील, यांच्याबद्दल अतिशय हीन दर्जाची भाषा आणि अतिशय खालच्या पातळीची भाषा वापरून या तानाजी सावंतनं काल टीका केलेली आहे, जे की ते स्वतःच्या नावाला प्राध्यापक, डॉक्टर अशा मोठमोठ्या पदव्या लावतात, हजारो लोकांचे आम्ही पोशिंदे आहोत असं म्हणून सांगतात आणि नेतृत्व करतात. एका राज्याचा आरोग्यमंत्री, जिल्ह्याचा पालकमंत्री अशा मोठ्या पदावर बसणारा माणूस आहे आणि तरी देखील त्याची भाषा जर पाहिली तर तो त्या लायकीचा नाही हे स्पष्ट दिसून येत आहे. या पत्रकारांच्या सर्वांच्या साक्षीने आणि तुमच्या माध्यमातून पुन्हा एकदा महाराष्ट्राला मी सांगू इच्छितो, त्या माणसाला त्या पदावर राहायची लायकी नाही. त्याने तात्काळ राजीनामा द्यावा किंवा त्यांना जर हे सोसत नसेल तर कुठं तर जाऊन आत्महत्या करावा असा मी त्यांना संदेश देऊ इच्छितो. कारण ज्या माणसाला संयम नाही, ज्या माणसाला माणुसकीनं वागण्याचा हे नाही, त्या माणसाला अशा उच्च पदावर राहण्याचा कुठलाही नैतिक अधिकार नाही. त्यांची भाषा आणि त्यांनी वापरलेले शब्द तुम्ही जर ऐकले तर कोण्याही सामान्य माणसाचं रक्त उसळून आल्याशिवाय राहणार नाही. पुन्हा एकदा मी असं तुमच्या माध्यमातून आवाहन करतो की सदर तानाजी सावंत यांनी या चुकीच्या वक्तव्याची जबाबदारी घेऊन स्वतःहून जर का थोडीफार त्यांच्यात लायकी शिल्लक असेल तर त्यांनी तात्काळ राजीनामा द्यावा.
आपल्यासोबत महाराज आहेत, शिवसेनेचे ते उपजिल्हा प्रमुख होते. तुम्ही गेल्या अनेक वर्षापासून राजकारणात आहात, अशा प्रकारची भाषा ही राजकारणाच्या आधी वापरली गेली होती का?
नाही नाही,
आपल्या भूम परांड्यात असं राजकारण यापूर्वी झालं का?
ऐका, आता तालुका प्रमुख साहेब म्हणले की ते आमच्यातून निवडून आले, त्यावेळेस त्याला किती बाप होते त्याला माहित नव्हतं का? आमच्यातनं निवडून आले, आमच्यातनं गद्दारी केली. आणि परत आता एक भूतपूर्व खासदार आहे, हो त्यावेळेस तुम्ही पालकमंत्री होते पण तुम्ही त्यांचा प्रचार केला असेल, तुम्ही त्याला 20 कोटी रुपये दिले, 10 कोटी रुपये दिले, 15 कोटी रुपये दिले. तुम्ही असं प्रत्येक जर सभेत सांगत बसले तर तुमच्या पायाखालची वाळू सरकली म्हणायचं. आणि असे आरोप, एक वायचळ बोलणं एक मंत्र्याला शोभतं का? तुम्ही सांगा, बोलावं का ते? लहान लेकरू बोलतोय असं, पण तुमच्या पायाखालची वाळू सरकली का तुमचं डोकं सरकलंय का तुम्ही सरकलात हीच आम्हाला कळालं.
काल त्यांनी त्या ठिकाणी एक शपथ घेतलेली आहे की ओमराजेला घरी बसवल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही, अशी त्यांनी त्या ठिकाणी शपथ पण घेतलेली आहे.
भूम परांड्यात
एक कट्टर शिवसैनिक म्हणून तुम्हाला काय वाटतंय की आता ती शपथ ती पूर्ण करू शकताल का?
तानाजी सावंत जरी उभा राहिले आणि या ठिकाणी कुठला जरी बीजेपीचा नेता उभा राहिला तरी आमच्या ओमराजेंचा विजय ही 100% 100% खात्रीशीर उभी आहे.
आपल्याबरोबर शिवसेनेच्या जिल्हा प्रमुख जीनत सय्यद मॅडम आहेत. काल तानाजी सावंत यांनी एका सभेत काल वक्तव्य केलं, त्या वक्तव्याच्या बाबतीत तुम्हाला एक महिला म्हणून तुम्हाला त्या बाबतीत काय वाटतं?
कालच्या वक्तव्याबद्दल आपण एक जबाबदार पालकमंत्री आहात, आरोग्यमंत्री आहात, एक लोकप्रतिनिधी आहात. एवढ्या खालच्या थराची आपल्याकडून अपेक्षा नव्हती, एवढं खालच्या थराची 100 बापाची औलाद बोलल्याची. तुम्ही आदरणीय ओमदादांचा नाही तर आमच्या सर्व माता भगिनीचा, स्त्री जातीचा अपमान केलेला आहे आणि या अपमानाचा तुम्हाला भोगावे लागणार आहे याची फळे. आदरणीय तात्या एक आजारी माणूस आहे, त्यांचा नवीन जन्म झालेला आहे, त्यांच्याबद्दलही आपण एवढे वाईट वक्तव्य केलं आहात. त्यांचे आपण आरोग्यमंत्री आहात, तुमचं कर्तव्य आहे त्यांच्या आरोग्याची काळजी घेणं, प्रत्येकाच्या आरोग्याची काळजी घेणं. हे आपण खूप वाईट चुकीचं वक्तव्य केलं आहात. एवढ्या डिग्र्या आहेत म्हणतात तुम्ही, सर्च करा, हे करा, काय डिग्र्यांचा तुमचा उपयोग? फाडून टाका त्या डिग्र्या जर तुम्हाला माता भगिनी स्त्रीचा तुम्हाला सन्मान करणं होत नसेल तर. जाहीर निषेध करतो आमच्या मी या गोष्टीचा आणि तुम्हाला या गोष्टीचे फळे भोगावे लागणारच आहे.
मी एक सांगू शकते, तानाजी सावंत साहेबांना हे लक्षात यायला पाहिजे, शिवसेना हे नाव असल्यामुळं ते निवडून आले. 10 करोड 20 करोड बी दिले तरी ते निवडून येणार नाहीत. हे लेबल शिवसेनेचं आहे म्हणून ते निवडून आले. त्यांनी त्याचा आज हा गैरफायदा घेऊ नये आणि प्रत्येक स्त्रीच्या ह्याला ठेस पोहोचवली आहे त्यांनी. हे बोलून, हे बोलणं त्यांचं अजिबात व्यवस्थित नव्हतं. त्यांना कळायला पाहिजे होतं की बाबा आपण लोकप्रतिनिधी आहे, कसं बोलावं. हा, आज आपण पालकमंत्री आहेत, हे बोलणं त्यांना शोभलं नाही. त्यांचा आम्ही जाहीर निषेध करतो.
आपल्याबरोबर ताई लांडे आहेत. आत्ताच तुम्ही शिंदे गटातून शिवसेनेत प्रवेश केलेला आहे आणि त्यानंतर पहिलीच सभा तानाजी सावंत यांची झाली आणि त्यांनी काल जे ओमदादाबद्दल आणि माजी आमदार ज्ञानेश्वर पाटील यांच्याबद्दल जे वक्तव्य केलं
होतो, पण आता आदर करण्यासारखं राहिलेलं नाही, कारण इतक्या खालच्या पातळीवर जाऊन बोलणं ही त्यांच्या सोबत नाही त्यांना. कारण त्या जिल्ह्याचे आरोग्यमंत्री तर मराठा राज्याचे काय म्हणतात ना आरोग्यमंत्री, तर त्याच्यामुळे त्यांनी एवढी भाषा तर इतकं खालच्या स्तरावर जाऊ नाही त्यांनी. कारण दादा ही देव माणूस आहे, देव माणसाला तुम्ही इतक्या खालच्या पातळीवर जर बोलणार असाल तर तुम्हाला सोबत नाही. आम्ही ह्या बोलण्याचा तुमचा जाहीर निषेध करतो.
आपल्यासोबत शिवसेनेचे जिल्हा प्रमुख डॉक्टर चेतन बोराडे आहेत.
शिवसेना नेते VM Kadam आहेत.
Bhoom परांडावाशीचं राजकारण इतकं गलिच्छ पूर्वी नव्हतं.
मी पहिल्यांदा या
हे राजकारणात ही अशी अर्वाच्य भाषा वापरली जाते, काय वाटतं?
तानाजी सावंत यांचा जाहीर निषेध करतो.
तुम्ही पाहत असाल की आपल्या या भूम परंडावाशी मतदारसंघामध्ये आपण पूर्वाश्रमीचा जर इतिहास पाहिला तर महारुद्रबाप्पा मोठे 10 वर्ष आमदार होते, नंतर ज्ञानेश्वर तात्या पाटील पण 10 वर्ष आमदार होते, राहुल भैया मोठे 15 वर्ष आमदार होते आणि आता हे चालू 5 वर्षाचे आमदार.
त्यांनी काल आमचे आदरणीय लोकप्रिय खासदार ओमराजे निंबाळकर यांच्याबद्दल जी खालच्या पातळीला जाऊन जी बोललेत आणि त्यांनी सांगितलं की पवनराजे 25 वर्ष झालं वारलेत. अरे बाबा, 25 पवनराजे असले असते तर तू ह्या जिल्ह्याच्या, धाराशिव जिल्ह्याच्या बाहेर दिसला असता. तू त्या पवनराजेच्या वाघाला तू डावचायला प्रयत्न केलेला आहे.
मला आज या ठिकाणी खेद वाटतो की आम्ही ज्या सर्व शिवसैनिकांनी त्या ठिकाणी जीवाची पर्वा न करता या मतदारसंघामध्ये जीवाचं रान करून यांना आमदार केलं,
तुला आता ही ओमराजे तुला जिल्ह्यातनं हद्दपार केल्याशिवाय ओमराजे स्वस्त बसणार नाही. आणि आम्ही तमाम शिवसैनिक पूर्ण ताकदीनं ओमराजे यांच्या पाठीशी खंबीरपणे ह्या जिल्ह्यातली ओमराजे यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे.
आणि त्यानंतर त्यांनी कशी गद्दारी केली हे तुम्हाला सांगायची गरज नाही.
आणि दुसरी गोष्ट बोलला, बाप बाप, अरे तू ज्ञानेश्वर पाटलाच्या पोटाला धरून तू ह्या भूमपरांड्यात आलेला आहे.
तुम्ही पाहत असाल आज यांनी वारंवार त्या ठिकाणी खासदार ओमदादांना आवाहन करतात की यांना मी खासदार केलं, खासदार केलं.
खरा बाप ज्ञानेश्वर पाटील आहे तुझा, ही विसरू नको. तुला ज्ञानेश्वर पाटलांनी इकडे आणलेलं आहे. तू माढ्याचा पार्सल आहे, तुला माढ्यालाच पाठवणार आहे ज्ञानेश्वर पाटील आणि ओमराजे.
मला यांना एक सांगायचंय की तुम्हाला यवतमाळच्या विधान परिषदेवर उमेदवारी कुणी दिली, तुम्हाला मातोश्रीची त्या ठिकाणी पायरी कुणी दाखवली, याचं सुद्धा तुम्ही त्या ठिकाणी आत्मपरीक्षण करणं गरजेचं आहे.
येणाऱ्या काळात तू किती लावायची तेवढी ताकद लाव. आता आम्ही बी लावली ताकद, खुद एकदाच काय असेल आणि तुझ्यात हिंमत असेल तो 24 तासाच्या आतमध्ये तू ओमराजेच्या विरोधात उमेदवारी स्वतःची जाहीर करून दाख, तुला कळन ओमराजे काय चीज आहे ती.
तुम्ही पाहत असाल खासदार ओमदादा आज जनतेच्या मनामध्ये एक आगळं वेगळं स्थान त्यांचं तयार झालेलं आहे.
एवढं बोलतो आणि माझे जाहीर निषेध म्हणून.
या ठिकाणी रामभाऊ नाईकवाडी आहेत.
घराघरापर्यंत ओमराजे स्वतःच्या कर्तृत्वानं त्या ठिकाणी पोहोचलेले आहेत आणि आज अशी परिस्थिती असताना ह्यांना पराभव समोर दिसते आणि म्हणून ह्यांच्या पायाखालची खरी वाळू सरकतीये.
तुम्ही पहिल्यापासून तुम्ही शिवसेनेत काम करताय, हेच नाही तुम्ही पवनराजे मित्र मंडळात पण तुम्ही त्यावेळेला होता.
मला यांना खुलं आवाहन करायचंय, आपल्यात खरीच धमक असल, आपण असं अर्वाच्य भाषेमध्ये बोलण्यापेक्षा मी आपल्या माध्यमातून त्यांना आवाहन करतो की तुम्ही ज्या शब्दाचा शब्दप्रयोग करतात हे जर खरंच तुम्हाला ठरवायचं असेल तर तुम्ही सद्यस्थितीला त्या ठिकाणी तुमच्या पदाचा राजीनामा देऊन खासदार ओमराजेच्या विरोधात आपण निवडून दाखवावं, मग
काल जी ओमराजेच्या बाबतीत जे वक्तव्य तानाजी सावंत यांनी केलेलं आहे, तुम्हाला काय वाटतंय की या जिल्ह्यात अशा प्रकारचं राजकारण याच्या अगोदर कधी पाहायला भेटलं नाही, पण काल जी वैयक्तिक पातळीवर जी टीका झाली, काय वाटतंय तुम्हाला?
पहिल्यांदाच मी ज्यावेळेस सावंत साहेब या जिल्ह्यामध्ये आले त्यावेळेस ज्ञानेश्वर पाटलाच्या बरोबरीने आले आणि सावंत साहेबांनी जे कालचं जे वक्तव्य केलंय त्याच्याबद्दल मी त्यांचा जाहीर निषेध करतो.
जनता ठरवेल कोण खासदार आणि कुणी कुणाला खासदार केलंय ही जनता ठरवेल. दूध का दूध पाणी का पाणी त्याच्यानंतर जनता आपल्याला दाखवल, परंतु त्यांची ती तयारी नाही. केवळ आता पराभव समोर दिसत असताना कसल्याही पद्धतीनं अर्वाच्य भाषा करायची, खालच्या थराचं बोलायचं आणि अशा पद्धतीनं त्या ठिकाणी आपली विचारधारा हायजॅक करायची, खरोखरच ही अतिशय दयनीय परिस्थिती या विरोधकांची झालेली आहे.
आणि हे तुमचं जे एक स्टेटमेंट आहे की 2004 साली माझ्या पायात घालायला मला चप्पल नव्हती, 2004 नंतर आतापर्यंत तुम्ही कालच्या काही दिवसापूर्वी महाराष्ट्र कधी घायला निघाले, मग आता तुमच्याकडे कुठून पैसा आणि प्रॉपर्टी आली? ह्याचाच अर्थ तुमच्या किती बापाने एवढे पैसे तुम्हाला गोळा करून दिले?
आणि आमच्या मुख्यमंत्री साहेबांना सुद्धा त्यांनी वेगळ्या पद्धतीनं बोलले. आणि ज्यावेळेस सुरुवातीला 2.5 वर्षाच्या कालावधीमध्ये माझ्या मतदारसंघामध्ये कोरोनाची महामारी होती, अशा वेळेस तुम्ही कुठे होतात ही प्रश्न त्यांना माझा या माध्यमातून आहे.
तुम्ही जसं आम्हाला 100 बाप म्हणता तसं आता तुम्ही 2004ला पायात घालायला चप्पल नव्हती, आज महाराष्ट्र कधी घायला निघाला आहोत. तुमच्या बापाने तुम्हाला कुठून पैसे आणून दिले आणि किती बापाने दिले याचा उल्लेख तुम्ही करावा.
खासदार ओमराजे असतील, खासदार कैलासदादा असतील, माजी आमदार ज्ञानेश्वर पाटील असतील, लोकांची सेवा घराघरामध्ये जाऊन यांनी केलेली आहे आणि म्हणून आज या ठिकाणी आपण तुम्ही आम्ही या ठिकाणी दिसतो.
आणि काल जे तुम्ही वक्तव्य केलंय त्याची जाहीर माफी मागावी. आणि आता आम्ही बी तुमच्या पाठीमागं तुम्हाला कसा भुंगा लावतो ते बघा, एवढं बोलून मी
मला वाटतं ह्याचं त्यांना काही सोयरसुतक राहिलेलं नाही.
हा, महिलाच्या जीवावर
ज्या वेळेस 2.5 वर्ष आपण मंत्रिपदापासून आणि सत्तेपासून दूर होतात त्यावेळेस तुम्हाला जनता आठवली नाही, तुम्हाला शेतकरी आठवला नाही, तुम्हाला सर्वसामान्य नागरिक आठवला नाही.
काल तानाजी सावंत यांनी त्या ठिकाणी जे वक्तव्य केलं त्या वक्तव्याचा सर्वत्र जाहीर निषेध होत आहे.
आज समजा तुमच्या आमदारकीचे 1460 दिवस पूर्ण झाले, 1460 दिवसापैकी हा व्यक्ती 60 दिवस सुद्धा या ठिकाणी
एक महिला म्हणून, एक पदाधिकारी म्हणून तुम्हाला जे काल वक्तव्य केले ते तुम्हाला योग्य वाटतंय?
अहो, ती पहिल्यापासून त्यांचं बोलणंच अयोग्य आहे, म्हणून तर आम्ही सुद्धा त्यांच्या सोबत राहिलो होतो.
मतदारसंघामध्ये नव्हता. ही अतिशय खेदजनक बाब मला या माध्यमातून आपल्याला सांगायची आहे. आणि म्हणून मला या गद्दार मंत्र्याला आव्हान आहे की आपल्यामध्ये जर खरी धमक असेल तर खासदार ओमराजेच्या विरोधात आपण रणांगणामध्ये उतरावं आणि नंतर जनता ठरवेल कोण खासदार करायचं आणि कोण नाही.
पण त्यांचं वळण आहे ना, ती एकदम वागणूक त्यांची टोकाची आहे आणि तिकडली वागणूक एकदम हीन आहे, म्हणून ही मोठा टोपणा गाजवितात. पण त्यांना आताच्या इलेक्शन मध्ये कळत ओमराजेला असं बोलण्याचं खरंच त्यांना शोभलेलं नाही.
दूध का दूध आणि पाणी का पाणी. आणि मला वाटतं ते आव्हान हे स्वीकार.
तिथं स्टँड मध्ये भाषण झालं त्यावेळेस म्हणले मला ऐकून घ्यायची तयारी नाही.
आपल्यासोबत प्रल्हाद आडागे, विधानसभा भूमपरांडा विधानसभाचे ते प्रमुख आहेत.
तुम्ही कशाला आमदार झालात?
काय सांगाल, हे जे राजकीय वातावरण दूषित झालेलं आहे त्याबद्दल सांगा.
तुम्हाला ऐकून घ्यायची तयारी नाही कुणाची, तुम्ही आमदार कशाला झालात मग? हा, तुम्हाला वळण महिलांवर सुद्धा किती अत्याचार कोण करतंय याचं तुम्ही लक्ष देतात का?
प्रथमतः लोकशाहीचा चौथा स्तंभ असलेल्या सर्व पत्रकार बांधवांचं मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने सर्व पत्रकारांचं आभार आणि स्वागत करतो.
तिथपर्यंत कोण सुद्धा आम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचतंय का नाही? तुम्ही फक्त दुसऱ्यांना हाताखाली घेता आणि असलं बोलतात, योग्य नाही.
आम्ही त्यांचा खरोखर जाहीर निषेध करणार आहे आणि फक्त ओमराजे आणि ओम दादालाच आम्ही मोठ्या संख्येने निवडून आणणार आहे.
खरोखर बघितलं तर 8 मार्च रोजी धाराशिव जिल्ह्यामध्ये शिवसेनेचे पक्षप्रमुख श्रीमान उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांचा झंझावाती दौरा झाला.
ती बघतच राहा आम्ही काय करतोय.
त्या दौऱ्याला सर्वसामान्य शिवसैनिकांनी, शेतकरी बांधवांनी, महिला भगिनींनी अतिशय मोठ्या प्रमाणात प्रतिसाद दिला.
त्यांनी काल एक शपथ घेतलेली ओमराजेला घरी बसवल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही.
आम्ही सगळ्या महिला त्यांना
त्यामुळे
अहो तिला स्वप्नात सुद्धा आणू
घरी बसवल्याशिवाय
या
नका, स्वप्नात सुद्धा आणू नका, स्वप्नात सुद्धा आणू नका मॅडम तुम्ही, स्वप्नात
स्वस्त बसणार नाही. हा, सगळ्या महिला आम्ही आहे ना, शपथ घेतो,
मतदारसंघाचे आमदार,
सुद्धा आणू नका तुम्ही.
त्यांना घरी बसवल्याशिवाय आम्ही बसणार नाही.
गद्दार आमदार आदरणीय
आम्ही रात्रंदिवस
उद्धव साहेब तुम आगे बढो.
गुरु नाहीच आहे
आणि आम्हाला
आम्ही जीवाचा कष्ट केलेलं होतं,
तानाजी सावंत
जास्त त्रास घ्यायची गरज नाही.
काम केलेलं होतं, पण त्यांनी
यांच्या पायाखालची
ओम दादाचं कामच,
ठेवलेलं नाही कुणी.
वाळू वरचेवर घसरू लागल्यामुळे त्यांनी परांडा तालुक्यामध्ये मिरगावन या ठिकाणी शिवसेनेचे लोकप्रिय प्रतिनिधी माजी मुख्यमंत्री उद्धवजी बाळासाहेब ठाकरे साहेब यांच्यावर अराच्य भाषेमध्ये
ओम दादाचं काम इतकं टिपत आहे. अहो रातचा फोन येऊ द्या कुणाचा बी, डिलिव्हरीचा फोन येऊ द्या, साधा पंक्चर झालेला येऊ द्या, पटकन फोन घेतात. यांना माहित नाही असली माणसं खालची. अहो डिमांड किंमत, गरीबाची किंमत केली तरच पदरात असतं. गरीबाला तुम्ही विचारतात कधी?
गरीबाची जाणीव नाही.
आणि महिलांपासूनच ते निवडून आले बहुमताने.
भाषा केली. तसेच धाराशिव
महिला म्हणून
आम्हीच कष्ट केलेलं आहे,
लोकसभेचे खासदार,
ते महिलांची काय
महिलांमुळे जास्त
लोकप्रिय खासदार
असते येणाऱ्या लोकसभेमध्ये आम्ही
मतदान पडलेलं आहे
ओमदादा
दाखवून
आणि ते निवडून आलेले आहेत.
निंबाळकर यांच्याबद्दलही अरोच्य भाषा केली.
भाषा शोभत नाही त्यांना असली घाणेरडी. हा, तुम्हीच हिंमत असल्या तर खरंच तुम्ही स्वतः उभा राहा म्हणा.
तसेच माजी आमदार भूमपरंडेचे माजी आमदार ज्ञानेश्वरजी तात्या पाटील साहेब यांच्याबद्दलही अरोच्य भाषा केली.
आता इतक्या जोराने लागलो तर आम्ही कामाला.
त्यांच्या हाताला धरून, त्यांच्या करंगळीला धरून या मतदारसंघामध्ये राजकारण चालू केलं, कारखाना उभा केला आणि आज आदरणीय ज्ञानेश्वरजी तात्या पाटील हे आजारी होते.
कष्ट घ्यायची गरज सुद्धा नाही ओम दादाला. खरं सांगते,
त्या आजारीपणाचा फायदा घेऊन त्यांनी वेगवेगळ्या प्रकारचे वक्तव्य केलेले आहे.
अहो जीवाचं पाणी नाही, त्याच्यामुळे तर एवढं आले आम्हाला.
माहिती आहे त्यांना.
या आपण शिवसेना पक्षप्रमुख श्रीमान उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना हे 80% समाजकारण आणि 20% राजकारण या धर्तीवर काम करत आहे. खरोखरच आपण जर पाहिलं तर आपण भारत देशामध्ये, हिंदुस्थानमध्ये हिंदू संस्कृतीला आपण मानणारे सर्व महाराष्ट्रीयन आहोत, भारतीय आहोत. आणि हा तानाजी सावंत महिलांना लाजवेल अशी भाषा, माता भगिनींना लाजवेल अशी भाषा, ज्येष्ठ नागरिकांना लाजवेल अशी भाषा या मतदारसंघामध्ये करत आहे.
येणाऱ्या ह्याच्यात दाखवून देऊ म्हणा, कोण गरीब असते कोण
या अगोदर खरोखर या मतदारसंघामध्ये तानाजी सावंत आल्यापासून हुकुमशाही आणि लोकशाही, एकीकडे लोकशाही आणि एकीकडे हुकुमशाही चालू आहे. हुकुमशाहीच्या माध्यमातून हा तानाजी सावंतचा कारभार चालू झालेला आहे. आम्ही पाहत होतो या अगोदर तानाजी सावंत या मतदारसंघामध्ये निवडणूक लढवत असताना या तानाजी सावंतच्या अगोदरची निवडणूक आम्ही जर पाहिली, आपण या मतदारसंघातील सर्व माता भगिनींनी, मतदारांनी, तरुणांनी या अगोदरची निवडणूक पाहिली. या अगोदरच्या निवडणुकीमध्ये काल निवडणूक झाली आणि आज एकत्र चहा पित होते.
त्याच्या पायाखालची जमीन सरकली हो जरा, त्याला काय बोलावं ते कळना.
या अगोदरचे आमदार मारुद्र बाप्पा मोठे असतील, ज्ञानेश्वरजी तात्या पाटील असतील, राहुल मोटे असतील, शंकरराव बोरकर असतील व इतर संघटना ज्यांनी लोकप्रतिनिधींनी उमेदवारी घोषित केली आणि त्यांनी निवडणुका लढविल्या, हे असं वातावरण आतापर्यंत झालेलं या मतदारसंघामध्ये झालेलं नव्हतं.
हा काय
हे तानाजी सावंत या मतदारसंघामध्ये आल्यापासून या मतदारसंघामध्ये हुकुमशाहीचं राजकारण सुरू झालेलं आहे. त्याला या मतदारसंघातील मतदार बंधू आणि भगिनी याला वेळीच उत्तर देतील. त्या शिवसेनेच्या बद्दल केलेल्या वक्तव्याचा आम्ही सर्व शिवसैनिक भूम परांडावासी मतदारसंघातील सर्व शिवसैनिक त्या वक्तव्याचा, तानाजी सावंतच्या वक्तव्याचा आम्ही जाहीर निषेध करत आहोत.
आणि
ठिकाणी उबाठा तालुका नेते अनिलदादा शेंडगे आहेत, त्यांची आपण प्रतिक्रिया जाणून घेऊ.
सर्वप्रथम मी तानाजी सावंत,
दादा,
सगळ्यांनी घेतले.
हा बोला.
दादा, उद्धव साहेबाची सभा त्या दिवशी भूम शहरात पार पडली आणि ती सभा झाल्यानंतर लगेच 2 दिवसांनी पालकमंत्री भूम परांड्याच्या दौऱ्यावर आले आणि आल्यानंतर त्यांनी जी काल खासदार आणि माजी आमदारांवर जी टीका केली ती टीका तुम्हाला एक शिवसैनिक म्हणून योग्य वाटते का?
त्याच्यामुळे म्हणतो सर्वप्रथम मी ह्या तानाजी सावंतचं निषेध करतोय, कारण उद्धवजी ठाकरे साहेब हे आमचे आराध्य दैवत आहेत, लक्षात घ्या. त्यांच्याबद्दल तुम्ही टीका केली आहे. जास्तीत जास्त मी तालुका प्रमुख असताना ही सांगितो की हीच तानाजी सावंत ह्या ओमराजाच्या आणि ह्या ज्ञानेश्वर तात्याचे तळवे चाटत होता की मला आमदार व्हायचंय, मला आमदार व्हायचंय, मला शिवसेना भवनमध्ये मातोश्रीमध्ये न्या. हीच तानाजी सावंत जो तात्याच्या पाठीमागं आणि ओमदादाच्या पाठीमागं लागून ह्या मातोश्रीमध्ये शिरकाव केला आणि ह्याला मातोश्रीने आणि उद्धव ठाकरे साहेबांनी ह्याला आमदार केलं आणि त्याचेच त्याबद्दल ते जर आमदार केलेला असताना सुद्धा, त्याला मंत्री केलेला असताना सुद्धा तो गद्दार झाला. अरे गद्दार होऊन तू अशी भाषा करतो, लक्षात घ्या, ही सर्वसामान्य शिवसैनिक ही अजिबात सहन करणार नाही. तू अरे बावचळल्यासारखं का करायला लागला तू? हा, तुला तुझ्यात दम आहे तर ये ना लोकसभेच्या रिंगणामध्ये. तू असं बावचळल्यासारखं करू नको. तुला जर खरं जर लोकांनी जर तुला हे केलं असेल तर उतर लोकसभेच्या रिंगणामध्ये. आयला आपण पाठ थापतो तुझी, उतर लोकसभेच्या रिंगणामध्ये. हा निष्ठावंत शिवसैनिक तुला जागा दाखविल्याशिवाय राहणार नाही आणि तुझ्या पैशाचा मात जिरल्याशिवाय राहणार नाही. म्हणून लक्षात घे, ज्ञानेश्वर तात्याबद्दल आणि ओमदादा आणि उद्धव साहेबाबद्दल जो भाषा करायला लागलाय ना त्याचा विचार करून भाषा कर.
इकडे येणार येऊ देणार नाही म्हणा.
लक्षात घे, ही शिवनिष्ठेवान शिवसेना आहे. अरे मराठा आरक्षणाबद्दल बी तू बोलतो, हा तुला लगा बेटा काय झालंय लोक, माणूस आजारी ज्ञानेश्वर तात्या पाटील, ज्या ज्ञानेश्वर पाटलांनी तुला या मतदारसंघामध्ये आणलं, तुझ्या पुतण्याला इथं जिल्हा परिषदचा अध्यक्ष केलं, तुला आमदार केलं, त्यांच्याबद्दल असं बोलतो.
हे बरोबर नाही. जर लक्षात घे, जर निष्ठावंत शिवसेना शिवसैनिक ही लक्षात घे, जर ज्ञानेश्वर तात्या पाटलाचा जर आदेश आला तर तुला ह्या भूम तालुक्या ह्या मतदारसंघामध्ये पुलती भोई करी, लक्षात घ्या, रस्त्यावर फिरू देणार नाही. ही जबान आहे आपली, अजून मी सांगतो, ही जबान आहे आपली. ज्ञानेश्वर तात्या पाटलाचा जर आदेश आला ना, तुला जर रस्त्यावर फिरून दिलं ना तर याद राख. म्हणून तुला ही निष्ठावंत शिवसैनिकाची जी आहे ना ती अजिबात ही विधी करू नको. त्याच्यामुळे माझं एकच सांगणं आहे, तू विचार करून बोल. आणि निष्ठावंत शिवसैनिक हा शिवसैनिक आहे, त्याच्यामुळे ही काय मुद्दो साहेब ओमदादा आणि ज्ञानेश्वर तात्या पाठीमागे आहे, लक्षात घ्या.
काल त्यांनी कृष्णा मराठवाडा पाणी प्रकल्पाचं जे काल त्यांनी ते त्या ठिकाणी बोलून जे मेळावा घेतला त्यात शेतकऱ्यांना त्या ठिकाणी घेऊन गेले होते, ते सगळा बोगदा दाखवण्यात आलेला आहे त्यांना स्क्रीनच्या माध्यमातून. तुम्हाला काय वाटतंय की खरंच तानाजी सावंत साहेबाच्या काळात ते काम झालेलं आहे का?
अरे हातभरला का हातभर का ती खाल्लंय का राहुल मोठेनी हातभर खाल्लंय, तू बोटभर खाल्लंय म्हणून दाखवतो का तू? अरे हातभर खांदी आणलंय त्यांनी राहुल मोठे साहेबांनी, आणि तू हा बोटभर खांदलंय आणि आता तू म्हणतो पाणी. अरे पाणी तर येणारच होतं, पाणी तर येणारच, पण पाणी बांधावर कुठे आलंय अजून? तू गेलेला ना सभा, अरे आणलं बांधावर पाणी. मग बांधावर पाणी आणल्यावर तू सभा घे, कुठं काय घे, ठीक आहे. अरे का दुसरे जसरी आहे तूच लाटी तो.
दादा, त्यांनी काल सभेच्या ठिकाणी त्यांनी एक शपथ घेतलेली आहे की जोपर्यंत ओमराजे निंबाळकर यांना मी घरी बसवणार नाही तोपर्यंत स्वस्थ बसणार नाही.
अरे घरी कुणाला कोण बसवील लक्षात घ्या, ही जनता ठरविणार आहे. अरे जनताच तुला घरी बसवणार आहे तानाजी सावंत, तुला जनता घरी बसवणार आहे. तू पैशाच्या जीवावर तू जी माणसं खरेदी पुढारी खरेदी केलेत ना त्याच्यावर रुबाब मारू नको. ही जनता जी आहे ना, जनता जी शिवसैनिक आहे ना, ही शिवसैनिक आणि जनता तुला धडा शिकवणार आहे. आणि यंदा अरे लय लांब नाही, विधानसभेचं रिंगण बी आहे, लोकसभेचं तर रिंगण आताच आहे, लय लांब नाही. विचार कर, साधारण शिवसैनिक पेटला ना, अरे तुझ्या बुडाखालची आग लागायला लागा तुला काय होईल तर लक्षात येणार नाही. त्याच्यामुळे शिवसैनिकाची नडू नको.
आपल्यासोबत शिवसेना महिला आघाडीच्या कार्यकर्त्या आहेत, उमाताई रणदिवे. काय सांगाल, तानाजी सावंतांनी काल मिरगव्हाण इथं जे वक्तव्य केले त्याविषयी?
त्यांनी आहे ना पालकमंत्री आहेत ह्या महाराष्ट्राचे, त्यांना कळायला पाहिजे होतं की आपण पण ह्यातूनच आलेलो आहेत, आम्हीच त्यांना पण निवडून दिलेलं आहे की ह्या लोकांना असं बोलावं का, हे त्यांना कळायला पाहिजे होतं. आणि त्यांनी ही फार मोठी चूक केली की साहेबांनी 10 करोड रुपये 20 करोड रुपये बी दिले शिवसेनेचं नाव मिळालं नसतं तर तू निवडून आला नसता. शिवसेना हे लेवल खूप मोठं आहे आणि निष्ठावंत शिवसैनिक तुझ्या मागे होते, पुरुष स्त्रिया मागे होते म्हणून तुम्ही निवडून आलात. तानाजी सावंत साहेब, तुम्ही हे आहे ना, प्रत्येक स्त्रीवर अन्याय झाला हे बोलणं तुम्ही ओमदादांना, साहेबांना, उद्धव साहेबांना, ज्ञानेश्वर तात्यांना बोलणं हे चुकीचं आहे तुमचं. आणि तुम्ही आहे ना ज्ञानेश्वर तात्यांच्या बोट धरूनच तुम्ही भूमपरांडावाशीत आलात, हे लक्षात ठेवा. हे तुम्ही लक्षात ठेवा ना, तर तुम्हाला कुणीही ओळखत नव्हतं भूमपरांडावाशीत. हे तुम्ही तात्याचे उपकार माना. भूमपरांडावाशीमध्ये तुम्हाला ओळख त्यांनीच करून दिलेली आहे ज्ञानेश्वर तात्यांनी. तरी आहे ना, आम्ही सगळ्या महिला मिळून तुम्हाला निवडून आणलेलं आहे, हे तुम्ही विसरू नका. तुम्हाला जास्त मतदान महिलेपासून मिळालेलं आहे आणि महिलांनीच तुम्हाला निवडून आणलेलं आहे, हे विसरू शकू नका. कारण ज्याला उभा करायला शिकवतोय शिवसेना, त्याला पाडायला बी शिवसेना शिकवती, हे लक्षात ठेवा तुम्ही. एवढी महिलांच्या अंगात ताकद आहे आणि एवढं सामर्थ्य आहे. स्त्री शक्ती आहे ही, स्त्री शक्ती काही करू शकते हे लक्षात ठेवा तुम्ही. आणि असं सगळ्या गोष्टीचा आम्ही सगळ्या महिला तुमचा जाहीर निषेध करतो.
असलं घाणेरडं वक्तव्य खरंच त्यांना करायला नाही पाहिजे आणि ती करतात म्हणून त्यांची खालच्या महिला सुद्धा सगळ्या तशाच घाणेरडं वक्तव्य करतात. असं नसतं, एवढं मंत्रीपद घ्यायचं आणि असं घाणेरडं वक्तव्य करायचं ही त्यांना शोभत नाही.
पण इथं चालणार नाही ती. आणि तुमची जागा तुम्हाला इथला मतदार दाखवून देईल, ही तुम्हाला मी ठामपणे सांगतो. आणि तुमच्यात हिंमत असेल तर तुम्ही तुमची उमेदवारी तुमच्या पक्षाच्या, तुम्ही म्हणता ना मी लय मोठा आहे, तर तुम्ही पक्षावर दबाव आणा, काही करा आणि तुमची उमेदवारी आजच्या तुम्ही डिक्लेअर करा आणि उमेदवाराला निवडणुकीत तुम्ही सामोरे जावा आणि मग तुम्हाला कळेल की शिवसैनिक आणि शिवसेनेत ताकद काय ती. आणि तुमचा मी जाहीर निषेध करतो.
ॲडव्होकेट विनोद नायकवाडी.
ॲडव्होकेट विनायक नायकवाडे आपल्यासोबत आहेत.
काय
सगळ्यात पहिला आम्ही शिवसेनेच्या वतीनं त्यांचा जाहीर निषेध करतो आणि त्यांच्याच भाषेत त्यांना उत्तर देतो की तू आतापर्यंत तुझे किती बाप बदलले ते आम्ही सांगतो. सगळ्यात पहिल्यांदा तुझा सगळा पहिलाच बाप शशिकांत सुतार, तुझा दुसरा बाप शरद पवार, तुझा तिसरा बाप उद्धव ठाकरे, तुझा चौथा बाप एकनाथ शिंदे आणि तुझा पाचवा बाप फडणवीस. तुझी जर लय ताकद आहे ना, तुझ्यात जर धमक आहे ना, तू काय कर, पक्षाची जर नाही तुला उमेदवारी दिली कारण तुझी तेवढी लायकी नाही, तर तू अपक्ष फॉर्म भर आणि तू दाखव तुझा विकास आणि तुझे काय काम आहे ते. आणि तुझी लायकी काय ती तुझ्या माढ्यात माहिती. तुला तिथं तुझी एक ग्रामपंचायत सुद्धा आणता येत नाही. तुझं नशीब या लोकांनी तुला इथं आमदार केलं, मंत्री केलं आणि तू यांच्या जीवावर अशी भाषा करतो. तुझ्यात जर लय ताकद आहे आणि लय धमक आहे तर तू 24 तासाच्या आत तुझी उमेदवारी डिक्लेअर कर, मग तुला आम्ही मानू.
अधिक बातम्या माहितीसाठी तुम्ही Times of 243ला फॉलो करा. धन्यवाद.
जय भवानी, जय भवानी. उद्धव साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. ओम दादा तुम आगे बढ़ो.
असा हा तानाजी सावंत पालकमंत्री धाराशिव यांचा
एकच वादा, एकच वादा. तानाजी सावंत करायचं काय? जय भवानी, जय भवानी. एकच वादा, एकच वादा, वादा.
या ठिकाणी ठिकठिकाणून शिवसैनिकांनी, उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या शिवसैनिकांनी आपण पाहतोय जाहीर निषेध व्यक्त केलेला आहे.
तुम आगे बढ़ो.
अधिक बातम्या माहितीसाठी तुम्ही Times of 243ला फॉलो करा.